अगोदर तुम्ही ब्लाऊजची फिटिंग बघा आणि नंतर कटिंग बघा. आपण हा फोर टक्समध्ये ब्लाऊज अशा पद्धतीने शिवला आहे आणि हे वर्क केलं आहे आणि त्याच्यानंतर आपण याची स्टिच केलं आहे. तर तुम्ही याची फिटिंग पण पाहू शकता, एकदम परफेक्ट आली, कुठेही चून नाही. दोन्ही बाजू पाहिल्या तर एकदम परफेक्ट अशा आल्यात आणि हा दंडघेर जेवढा आहे त्यानुसारच आपण याला डिझाईन बनवलेली. त्याच्यानंतर याला जो गोट लावला आहे तो पूर्ण आपण अस्तरचा लावला आहे. तर फिटिंग आणि कटिंग एकदम सिंपल पद्धतीने आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढची बाजू बघा, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो का समोरून फोर टक जर घेतला तर चपटा बसतो, पण याच्यामध्ये अजिबात नाही. तर याची कटिंग पूर्ण बघा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 36 साईजमध्ये फोर टक्स ब्लाऊज. तर आपण जे माप आहे ते कस्टमरच्या मापानुसार आपण ब्लाऊज पिसावर कशी सोप्या पद्धतीत कटिंग केली पाहिजे. फोर टक्स ब्लाऊज बऱ्याच जणांना चपटा येतो, तर चपटा का येतो त्याचे पण कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. तर चला आपण पूर्ण माप कसे टाकायचे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, सविस्तर माहिती देते. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कस्टमरचा हा मापाचा ब्लाऊज आहे, जास्त टाइमपास होतो म्हणून मग मी अगोदर सगळं माप काढून घेतलं आणि नंतर मग आपण याची कटिंग करणार. तर सोप्या पद्धतीमध्ये आपण ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग करायची. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. आता ज्या वेळेस आपली ब्लाऊजची उंची आपण टाकतो तर ती उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण टाकू शकता, असं काही नाही का जी मी उंची सांगितली तीच तुम्ही पण टाका. एकसारखं येण्यासाठी मी ही लाईन आखून घेतली. कस्टमरची उंची आहे 14 इंच, तर आपण ब्लाऊजची उंची घेतली 15 इंच. अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच खालच्या बाजूने मुडपण्यात जातं. 5.5 इंच आपण शोल्डर घेऊ. 36ला 5.5 इंच शोल्डर घेतले. मोंड्यासाठी पण आपण जवळजवळ 5.75 घ्यायचे, कारण का होतं आपल्याला टक्स द्यायचा आहे, कपडा मुडपला जातो. एक लाईन आपण आखून घ्यायची. 36चा चौथा भाग येतो 9 इंच. 9वर आपण एक मार्किंग केली, त्याच्यामध्ये 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. आता अर्धा इंच मी परत एकदा पाठीमागं येते. ज्यावेळेस आपण अर्धा इंच थोडंसं पाठीमागं येतो त्यावेळेस अजिबात मोंड्यामध्ये ब्लाऊज ढिल्ला किंवा फिट्ट होत नाही, चून पडत नाही. आता हे माप आणि हे माप जेवढं आले तेवढंच आपल्याला या बाजूने पण घ्यायचं आहे. आणि नंतर मग हे किती बसलं 1.5 इंच. आणि नंतर मग हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. ज्यांना आकार देता येत नाही त्यांच्यासाठी हा उपाय एकदम बेस्ट आहे. 1 इंच आपण फ्रंटच्या मोंड्यासाठी घ्यायचं आहे, बघू शकतात. आता लगेच आपण गळा टाकू. गळा घेऊ आपण 2.25 इंच, 2.25 2.5 2 इंच घेऊ शकता. मी 2.25 टाकलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. पाठीमागचा गळा आहे कस्टमरचा 9 इंच, आपण 9.5 इंच घेऊ.
थोडासा ब्रॉड लागतोय तर त्यानुसार आपण थोडासा ब्रॉड घेऊया. अशा पद्धतीने आपण याला गळ्याला आकार दिलाय. आता कस्टमरचं कंबर आहे 30.5 इंच, 30 इंच आणि अर्धा इंच जास्त. त्याच्यामध्ये आपण 4 टॅक्स चौथा भाग घ्यायचा आहे. जवळजवळ जेवढा चौथा भाग आलाय त्यानुसार आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच पाठीमागचा टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन जाते. तर भरपूर साऱ्या दिवसानंतर आपण परत एकदा ब्लाऊज कटिंग बघतोय. आता ज्यांना शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येतो त्यांनी गळ्याकडून अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी डाऊन करायचं आहे आणि नंतर आपण याची कटिंग करू. आता ज्या वेळेस मी कटिंग केली मी हा भाग सोडून दिला, कारण मी ज्यावेळेस गळा स्टिच करते त्यावेळेला मी अशा पद्धतीने तिरकं थोडंसं स्टिच करते, त्याच्यामुळे मग मला कटिंगमध्ये मी कटिंग करत नाही, मी शिवताना त्याचा फरक जो आहे तो काढून घेते. हा झाला पाठीमागचा भाग. आता याच्यामध्ये आपण टक्स कसे घेतले पाहिजे मी तुम्हाला ते पण सांगते. सगळ्यात अगोदर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो पाठीमागचा टक्स कसा घ्यायचा, तर याचं जे मधलं सेंटर येतं, निम्मा जो भाग येतो इथं पॉईंट द्या. वरती तुम्ही 4 किंवा 4.5 इंचापर्यंत जरी गेले तरी चालतंय आणि आपलं एकदम नॉर्मल पद्धतीने याला असे टक्स द्या, बघू शकतात. आणि एकदम थोडंसं इथं कट जरी केलं तरी पण तुमच्या लक्षात येऊन जाईल का इथं आपल्याला टक्स आहेत. तर आता हाच भाग आपल्याला उचलायचा आहे आणि 4 टक्स समोरचे आपल्याला कटिंग करायचे. आता काय करायचंय, जिथं आपल्याला व्यवस्थित बसतो कपडा त्याच ठिकाणी आपल्याला ठेवून घ्यायचंय. आता तुम्ही कडेला जरी घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी ठेवले, मार्किंग होऊन जाईल. 1 मीटर मी कपडा घेतलेला, कारण आपल्याला बाही पण घ्यायची, बाही 9 9.5ची आहे, तर मग आपण 1 मीटर कपडा घेतला. याच्यामध्ये आपल्याकडे पेपर पॅटर्न असेल तर आपण 80-85 पॉईंटमध्ये पण आपण कट करू शकतो. अर्धा इंच मी जो फ्रंट भाग आहे तो घेतलाय आणि हा बॅक साईडचा भाग आहे. आपले शिलाई मार्जिन झाली, आपला हा गळ्याकडचा पॉईंट झाला. परत एकदा आपल्याला चेक करायचं आहे आपण शोल्डर किती टाकले. 5.5 इंच एकदम परफेक्ट लाईन आहे. 2.25 इंच आपला गळा एकदम परफेक्ट आहे. समोरचा गळा आपण 7 इंचाचा घेऊया.
आणि 7 इंचामध्ये आपण याला गोल येण्यासाठी वरती 2.25 आणि खाली आपण 2.75 असं घेतलंय. 3 जरी घेतलं तरी चालते, थोडंसं फक्त अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे. 2.25 मध्ये आपण इथं अर्धा इंच जास्त ठेवायचं आहे, म्हणजे गळा थोडासा ब्रॉड येऊन जातो. आता आपल्याला यायचं आहे क्रॉस पट्टीकडं. क्रॉस पट्टी इकडच्या बाजूने 2.5 इंच घ्यायची, इकडच्या बाजूने 2 इंच घ्यायची, बरोबर. आता हीच क्रॉस पट्टी आपण सरळ सरळ आखून घेऊ आणि नंतर आपण याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉस पट्टीला. आता कंपल्सरी आपण अर्धा इंच किंवा 0.75 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे, कारण क्रॉस पट्टी दोन्ही बाजूने आपल्याला स्टिच करण्यात येते, तर मग कपडा कमी पडतो. समोरची उंची कमी पडू नये म्हणून आपल्याला हे जास्त घ्यायचं आहे. मग उंचीपेक्षा 0.75 इंच जास्त घ्या किंवा 1 इंच जास्त घ्या, तुम्ही किती कापड गुंतवता त्यानुसार तुम्ही जास्त घेतला तरी चालते. आता टक्ससाठी आपण येऊया, जवळजवळ 4 इंचावर एक पॉईंट द्यायचा. हा टक्स घेऊया आपण 1.5 इंचावर. वरून तुम्ही किती बसतंय 10, वरून आपल्या इथे जवळजवळ 11.5 इंचावर हा पॉईंट, किंवा खालच्या बाजूने जरी चेक केलं तर 1.5 इंच आपल्याला वरती यायचं आहे, बरोबर. आता त्याच्यानंतर आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे 1.5 इंचाचा, हा पण 1.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि हा जो समोरचा आहे तो 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण चपटा समोरचा भाग येऊ नये याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण जवळजवळ हा जो मेन टक्स आहे तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच इकडच्या बाजूने घ्या, अर्धा इंच इकडच्या, म्हणजे हा जो मेन टक्स आहे हा 1 इंचाचा तरी आपल्याला फ्रंटसाठी आलाच पाहिजे. आपण एकदम नॉर्मल पद्धतीने घेतला तर पुढून एकदम सपाट येऊन जातं, तर तसं न करता थोडासा त्याला अर्धा 1 इंचाचा तरी त्याला टक्स घ्यावाच लागतो. बघू शकतात अशा पद्धतीने आपला हा फोर टक्स एकदम कमी वेळात तयार झालाय. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता आपण बाही कटिंग करू याची. अगोदर हा भाग पूर्ण आपण कट करू आणि मी तुम्हाला ह्या ब्लाऊजमध्ये पूर्ण याची माहिती देणार, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता आपल्याला क्रॉस पट्टी बाजूला घ्यायची, याच्यामध्ये आपण कशामध्येच काही वाढवायचं नाही. आता ही जी आपली लाईन होती आपण ती कट करून टाकू.
आता हे पॉईंट आपल्या लक्षात येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, थोडंसं आपल्याला टच द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाते. आणि हा एक मधला मेन पॉईंट बघू शकतात, एकदम कमी वेळामध्ये आपण 4 टक्स ब्लाऊजची कटिंग केली. आता आपल्याला बाहीची कटिंग करताना आपण कोणते माप घेतलं पाहिजे, तुम्ही एक तर पाठीचा भाग उचला किंवा फ्रंट भाग जरी उचलला तरी चालतंय. आपल्याला असं तिरकं मोजून घ्यायचं आहे, जवळजवळ 8 इंच बसतंय. तर आपल्याला घडी लागन 1.5 इंच जास्त त्याच्यामध्ये, म्हणजे 9.5 इंचाची. आता जे नवीन आहे त्यांना समजणार नाही मी अशी घडी का टाकली, उभी घडी आहे आणि आपल्याला दोनच लेअरला जॉईंट द्यायचं आहे. अशी जर घडी घेतली तर आपल्याला चारही लेअरला जॉईंट द्यावं लागेल. तर आपण अशी घडी घेऊ आणि दोनच लेअरला जॉईंट देऊ. तर पाहू शकतात 8 इंच प्लस याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता कस्टमरची बाही आहे 9.5 इंच, तर आपल्याला याच्यामध्ये 10.5वर एक मार्किंग करायची, 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे जे अस्तरचा ब्लाऊज असेल त्याच्यासाठी, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर आहे 5.5 इंच, दंडघेर 5.5, त्याच्यामध्ये तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन ठेवा. आता ही जी घडी आहे 8ची, इथपासून एवढं जे 8 इंच माप आलं ती लाईन अगोदर आपण आखून घ्यायची. 3 इंच परत एकदा खाली यायचं आहे, 3 इंचावर एक मार्किंग केली आहे. आता जी फिटिंगची बाजू आहे ती आपल्याला इथं जोडून घ्यायची ह्या पॉईंटला 8च्या घडीला, आणि ही जी शिलाई मार्जिन आहे ती आपल्याला बाहेरच्या लाईनला जोडून घ्यायची आहे. आता आपण याला आकार देऊया. बघू शकतात किती सिंपल पद्धतीने याला आकार आलाय. आता याची आपण कटिंग करू. आता मी फ्रंट भाग कधी कट करते, ज्यावेळेस आपला जॉईंट देऊन होतो त्याच्यानंतर मग मी फ्रंट भाग कट करते. अर्धा इंच फक्त खालून यावं लागतं. अगोदर मी याला जॉईंट देईन आणि नंतर मेन फॅब्रिकला स्टिच झाल्याच्या नंतर मग मी याला जॉईंट देते. अशा पद्धतीने आपला हा 4 टक्स ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.